नमस्कार, ASTHA TIMES या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या लोकांना भेटत आहोत आणि या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर बा फलटण शहरातील पत्रकारिता आणि पत्रकारितेतील स्थित्यंतर या सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी आज आपल्याकडे सर आहेत रविंद्र बेडकीहाळ सर. सरांनी खरं तर एकोणीसशे अडुसष्ट पासून पत्रकारितेची सुरुवात केली. एकोणीसशे अडुसष्ट ते दोन हजार तेवीस या दरम्यानच्या पत्रकारितेतील स्थित्यंतराबद्दलच बोलण्यासाठी आज मी सरांकडे आलोय. सर, आपलं आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. सर, आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं खरं तर तुमची पत्रकारितेतला हा जो प्रवास आहे हा उलगडण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने करतोय. मला सुरुवातीला तुम्हाला असं विचारायचं की पत्रकारितेची सुरुवात आपण कधी केली आणि कशी झाली?
पत्रकार व्हायचं असं काही ठरवलेलं नव्हतं किंवा ते आमच्या त्यावेळेला तर आमच्या तरुण काय मित्रांचा कोणाचा डोक्यातही असं नव्हतं की आपण पत्रकार व्हायचं.
बर. हं. हं, हं, हं.
परंतु माझे वडील रयत शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ आर्थिक सेवक सीताराम श्रीपाद बेडकीहाळ हे रयत शिक्षण संस्थेच्या नीरा येथील महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य होते.
हं, हं.
आणि त्या काळामध्ये मी पुण्याला वाडिया कॉलेजमध्ये विद्यार्थी होतो शेवटच्या वर्षाला आणि मी अधूनमधून फलटणला येत असे.
हं, हं, हं.
तेव्हा वडिलांच्या शाळेला गॅदरिंगला पाहुणे वगैरे मिळवून देणं याचं मी असे काम पुण्यातल्या ओळखीमुळे असं करत होतो.
हं, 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 हं. करत होता.
आणि त्या अशा प्रवाहात असताना पुण्याच्या वाडिया महाविद्यालयाने मला राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत स्पर्धक म्हणून सहभागी होण्याची संधी ऐन वेळेला दिली.
बर.
ती देण्यासाठी आम्ही खूप तयारी केली आणि जाण्याचा प्रवासाची साधनं कमी असल्यामुळं, ही गोष्ट एकोणीसशे सत्तर सालची, आणि कमी असल्यामुळं त्याने मला विमानाचं तिकीट दिलं होतं.
हं. बर. हं, हं, हं.
आणि विमानाने मी पुण्याहून मुंबईला चाललो होतो तेव्हा माझ्या शेजारी दोन बड्या असामी अशा बसलेल्या होत्या.
बर.
त्या अंदाजानं मी ओळखलं की हे फार मोठी माणसं आहेत, त्यामुळे मी काही फारसं बोलत नव्हतो.
हं, हं, हं.
परंतु विमान सुरू व्हायच्या वेळेला त्या माझ्या शेजारी जे बसले होते ते मात्र कुतूहलाने मला असं विचारलं, काय रे, काय कुठं चालला आहेस तू? म्हणलं मी मुंबईला चाललो आहे.
हं, हं, हं.
कशासाठी चालला आहेस? तर म्हणलं वक्तृत्व स्पर्धा आहे, त्यात भाग घ्यायला चाललो आहे. असं का म्हणले, काय विषय आहे तुझा? म्हणलं स्वामी विवेकानंद आणि आजच्या युवा शक्तीला गरज काय आहे असा माझा विषय आहे.
हं, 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 हं.
चांगला विषय आहे म्हणले, पण तू आता तिथं राहणार आहेस का, कसा काय तुझा प्रोग्राम?
हं.
म्हणलं आहे कॉलेजने सोय केलेली आहे आमची, तिथं राहणार आहे.
बर.
आणि मग तो असे आमचे बोलणं चालून त्यांनी ओळख करून दिली की मी नरुभाऊ लिमये, आणि ते आमदार होते त्यावेळेला, ते नाव ऐकून होतो आम्ही.
हां, हां, हां. हां, हां,
आणि मग नरुभाऊ लिमयेनेच शेजारच्या माणसाची ओळख करून दिली. ते खासदार अनंतराव पाटील होते आणि ते काँग्रेस पक्षाचे मोठे नेते होते आणि ते वृत्तपत्र त्यांचं विशाल सह्याद्री होतं.
बर बर. हं, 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 हं. बर.
असा तो आमची बातचीत चालू असताना मुंबई आलं, आम्ही गेलो, राहिलो, ते आले. आणि दुसऱ्या दिवशी वक्तृत्व स्पर्धेला जेव्हा आम्ही गेलो त्या हॉलमध्ये विद्यार्थी तुडुंब भरलेले होते आणि आम्ही आमच्या स्पर्धकांच्या रांगेमध्ये बसलो.
बर. हां, हां, हां. हां, हां.
ते त्यांच्या त्यांच्या परीक्षकांच्या तिथे गेले आणि मी बघितलं तर काल जे दोघंजणं होते तेच तिथं परीक्षक होते.
परीक्षक म्हणून उभा आहे.
त्यामुळे थोडंसं दडपण आलं माझ्यावर की एवढी मोठी माणसं ही परीक्षक आली.
हां, हां, हां.
याचा अर्थ त्या वक्तृत्व स्पर्धेचं मूल्य हे मोठं होतं, म्हणून तेवढी मोठी माणसं परीक्षक तिथं आली.
मोठं होतं.
कारण राज्यातल्या जवळपास शंभर सव्वाशे महाविद्यालयातून, पॉलिटेक्निकमधून, इंजिनिअरिंग कॉलेजमधून तिथं विद्यार्थी निवडले गेले होते.
बरोबर, बरोबर. हां, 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 हां.
त्यामुळे ते राज्यस्तरीय स्पर्धा त्या काळातली मोठी होती.
मोठी होती.
आणि मा सगळेजण आपापल्या पद्धतीनं भाषण करत असताना माझा जेव्हा क्रमांक आला तेव्हा मी उठून सुरुवात केली आणि मी त्यांच्याकडे बघितलंही नाही, म्हटलं आपल्याला दडपण नको यायला.
हं. हां, हां.
आणि विवेकानंदांनी त्यांच्या विचाराची आज काय गरज आहे वगैरे हे सांगत गेलो.
हं, हं.
आणि मुळातच विवेकानंदांच्या विचाराचा मी फॅन असल्यामुळं, कारण त्या काळामध्ये कन्याकुमारीला त्यांचं फार मोठं स्मारक उभारलं जात होतं आणि त्या अभियानामध्ये मी सर्व सहभागी होतो.
हं. बर, बर.
आणि उत्तम भाषण झालं वगैरे हे लोकांनी, विद्यार्थ्यांनी दिलेल्या टाळ्यांच्या प्रतिसादावरून लक्षात आलं.
हं, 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 हं.
आणि थोड्या वेळाने परीक्षेचा निकाल जाहीर केला तर त्या राज्यस्पर्धेमध्ये मला दुसरा क्रमांक मिळालेला होता.
हां. क्या बात!
आणि त्यांच्या ज्या जे काल माझे शेजारी होते आणि ते परीक्षक होते त्यांच्याच हस्ते मला पारितोषिक घेण्याचा योग आला.
हां, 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 हां. योग आला.
आणि त्यानंतर मग चहा घेताना त्यांनी गप्पा मारत असताना तू काय करतोस वगैरे असे विचारले, तर मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला पुण्यात आहे.
हं, हं.
चांगला बोललास तू, छान बोललास.
हं, हं, हं.
बोलताना आपण जे दाखले देतो त्याचा अभ्यास करायचा आणि आपण जे उदाहरणं देतो त्याचा आपल्याला माहिती असली पाहिजे.
हं. हं, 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 हं.
अशा पद्धतीनं इथून पुढं तू जा, पुढं जाशील तू. त्यांनी दिलेली पोचपावती लक्षात ठेवून आम्ही परत आलो आणि त्यांनी जाताना मला सांगितलं की पुण्यात आलास की मला भेट.
हं.
त्यांनी पत्ता वगैरे सांगितला.
हं.
पुण्यात आल्यानंतर एक दोन चार दिवसांनी आम्ही दोन तीन मित्र त्यांना भेटायला गेलो.
हं, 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 हं.
त्यांनी स्वागत वगैरे केलं. मग लक्षात आलं की हे दैनिक विशाल सह्याद्री नावाचं मराठी वृत्तपत्र त्यावेळेला पुण्यामध्ये मोठं होतं आणि ते महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाचं ते मुखपत्र होतं.
हं, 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 हं.
त्यामुळं ते पसारा, प्रेस वगैरे सगळं मोठं होतं सर्व.
हां, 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 हां.
तिथं अनेक पत्रकार, वार्ताहर तिथं बसलेले होते.
हां, हां.
आणि आम्ही आलो हे कळल्यानंतर त्याने आम्हाला आत बोलावलं आणि मला म्हणले, बैस बैस, तू चांगलं बोललास आणि आता तू असं कर म्हणले, तू आता लिहित जा.
हं.
हे बोलतोस चांगला तसं लिहिशीलही चांगला असं आम्हाला वाटतं, लिहित जा म्हणले.
बरं. हां, हां.
आणि आमच्या दैनिक विशाल सह्याद्रीच्या रविवारच्या पुरवणीसाठी आम्ही कॉलेज विश्व नावाचं सदर सुरू करतो आहे, त्या सदरात तू काम कर आणि सगळ्या महाविद्यालयात जाऊन त्यांचे जे कार्यक्रम असतील ते सगळे तू कव्हर करायचेस.
हं, हं, हं. बरं. म्हणजे खऱ्या अर्थानं पत्रकारितेची सुरुवात तिथूनच झाली.
महाविद्यालयीन जीवनापासून झाले,
म्हणजे वकृत वक्तृत्व स्पर्धेनं तुमच्या पत्रकारितेला खऱ्या अर्थानं पहिला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
निश्चित दिला. त्यानंतर मग आम्ही जायचो त्यावेळेला त्या प्रत्येक महाविद्यालयाची विद्यार्थी संघटना फार मोठी असायची, त्यांचे त्यांचे कार्यक्रम असायचे, त्यांच्या बातम्या घ्यायच्या, त्या विशाल नेऊन द्यायच्या.
हं, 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 हं. हं.
आणि नंतरच्या आठवड्यात जेव्हा ते प्रसिद्ध झालं कॉलेज विश्व, तेव्हा खाली नाव होतं रवींद्र बेडकीहाळ यांच्याकडून.
हं, हं.
हे पाहिल्यानंतर मग मनात आलं की आता आपण पत्रकारितेत आपण जाऊया.
<laughs> पत्रकारितेत जाऊया.
आणि मग तिथून त्यांनीच मग मला सांगितलं, तू आता कॉलेज विश्व करता करता पुण्यातले काही सभा समारंभ असले तर आम्ही तुला कळवत जाऊ आणि त्या समारंभाचं वृत्तांत तू देत जा.
हां. हं, हं, हं. बरं. मग कॉलेज करत करतच हे काम सुरू झालं.
हां, ते काम सुरू केलं.
बरं.
आणि त्यानंतर एक एक दोन तीन महिन्यांनी आपल्या देशातल्या निवडणुका लोकसभेच्या लागल्या आणि त्यावेळेला काँग्रेस पक्ष हा चांगला देशातला भक्कम असा पक्ष होता, प्रबळ पक्ष, आणि इंदिरा गांधीसारखं नेतृत्व त्या काळामध्ये होतं.
हं, हं, हं. प्रबळ पक्ष होता थोडक्यात. हं.
त्यामुळं काँग्रेस पक्षाला एक फार मोठी किंमत होती आणि त्या पक्षाचं हे मुखपत्र आहे आणि त्याचा मी बातमीदार आहे, हे एक मला अभिमान वाटायचा.
हो, हो. मोठी ताकद होती, किंमतही होती. हं, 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 हं. हं, अगदी, अगदी.
पण ते एक दिवशी त्यांनी बोलून सांगितलं की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये र के खाडिलकरांना उमेदवारी दिलेली आहे आणि ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मंत्री आहेत, तेव्हा त्यांच्या सगळ्या सभा तू कव्हर करायचेस.
हं, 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 हं. हं, हं. बरं.
फार मोठं आव्हानात्मक काम होतं हे. मला काही माहिती नाही बारामती कुठे आहे, काय काय माहिती नाही,
आणि तसं पाहिलं तर त्यावेळेस कोणतीही भौतिक सुविधाही अ, फारशी उपलब्ध नाही.
<coughs> साधनही नव्हती त्या काळामध्ये.
हं, हं.
परंतु त्यांनी सांगितलं की सकाळी सात वाजता पुण्याच्या लक्ष्मी रोडवर सुतिका सदन म्हणून बिल्डिंग आहे, तिथं तू जायचंस, तिथं र के खाडिलकरांचा पी आर ओ आहे, तो तुला भेटेल, तो सगळे तुला सांगेल, गाडी देईल, पुण्यातले अन्य पत्रकार त्यात आहेत आणि मग तुम्ही सगळे त्यांच्या ताफ्याच्या मागं जाऊन ते जिथे जिथं कार्यक्रम घेतील ती बातमी आपण द्यायची.
हं, हं, हं. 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 हं, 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 हं. हं.
ते काम दोन महिने मी अतिशय उत्तम पद्धतीने केलं.
हं, हं.
त्यामुळं त्यांना असा विश्वास वाटला की हा तरुण मुलगा पुढं नक्की जाईल. आणि मग त्यांच्याबरोबरच्या नेहमीच्या चर्चेमध्ये आम्हाला अनेक गोष्टी त्या पत्रकारांच्या सांगायचे, नेत्यांच्या सांगायचे.
हं, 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 हं.
त्या काळात यशवंतराव चव्हाण हे एक फार मोठं महाराष्ट्रातलं प्रस्थ होतं आणि ते त्यांच्या दिल्लीमध्ये ते अर्थमंत्री असल्यामुळे त्यांचा एक दबदबा होता आणि ते सगळं त्यांची आमची ओळख वगैरे यांनी करून दिली वगैरे.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि त्यानंतर मी फलटणला एका कार्यक्रमासाठी आलो होतो. तो कार्यक्रम होता बँक ऑफ महाराष्ट्राचं उद्घाटन इथल्या, आणि ते त्याचं वृत्तांकनही माझ्याकडेच दिलेलं होतं.
हं, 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 हं. बरं, बरं.
आणि ते कोणाच्या हस्ते होतं तर यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते होतं.
बरं.
मग यशवंतराव चव्हाणांची ओळख तिथं झाली. त्यांना मी म्हटलं मला एक तुमची छोटीशी मुलाखत घ्यायची आहे.
हं, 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 हं.
तर ते म्हणले कार्यक्रम संपला गाडीमध्ये बैस. म्हणजे त्यावेळेला अगदी सहज संवाद होत होता नेत्यांशी.
हं, हं, हं. हं, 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 हं. हां, हां.
मला वेळ नाही, असं नाही, बघू पी एला विचार वगैरे असला काही <laughs> त्यावेळेला भानगडी नव्हत्या.
हां, हां. नव्हतं.
आणि नंतर आम्ही त्यांच्या गाडीतनं लोणंदला गेलो, तिथं भेट वगैरे झाली, कार्यकर्ते आले, लाईट गेली, अंधार झाला, त्यांना चहाची तलफ आली वगैरे वगैरे.
हं.
आणि मग त्यांनी ते त्यावेळेला त्यांचे जे ज्येष्ठ नेते त्या जिल्ह्यातले आले होते, त्याच्यामध्ये नरोबा लिमये होते, अनंतराव पाटील होते आणि किसनवीर होते, सातारा जिल्ह्याचे प्रमुख नेते, आणि ते बिन्हाळे गुरुजी होते पाचगणीचे.
हं, हं. हं. हं, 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 हं. सातारा जिल्ह्याचे प्रमुख.
हे सगळ्यांची चर्चा सीमा प्रश्नावर यशवंतरावांच्यावर फार मोठा हल्ला झालेला होता संसदेमध्ये.
हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे मधु लिमये वगैरे ह्या विरोधी पक्षांनी लोकांनी त्यांना सळो की पळू करून सोडलं होतं ह्या प्रश्नावर.
हं, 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 हं.
ते त्याची चर्चा त्यांची चालली होती.
हं, हं, हं.
आणि साहजिकच मी, माझं नाव आडनाव बेडकीहाळ आहे आणि माझं गाव मूळ आडनाव कुलकर्णी, पण राहणार बेडकिहाळचे.
हं, हं.
ते बेडकीहाळ सीमा भागामध्येच होते, इचलकरंजीपासून दहा किलोमीटर.
बरं. हं, हं, हं. बरं.
त्यामुळे थोडी आस्था होती. आणि तिथे त्या हा विषय निघालेला असताना सहज अनाहूतपणे मी बोलून गेलो की चा साहेब, आपण एवढे मोठे अर्थमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता, दिल्लीनं तुम्हाला बोलावलं म्हणून तुम्ही बासष्ट साली गेला संरक्षण मंत्री म्हणून.
हो, हो.
म्हणजे एवढं आपलं वजन दिल्लीमध्ये, मला सांगण्याचा अर्थ होता की दिल्लीमध्ये आपलं एवढं वजन असताना हा प्रश्न का सुटत नाही, का का सुटत नाही, असं मी त्यांना आगाऊपणाने विचारलं.
सीमावर्ती प्रश्न का सुटत नाही? हां, हां.
मी आगाऊपणाने असं म्हणतो की तिथं बसणाऱ्यापैकी मी सर्वात ज्युनियर होतो आणि मी हा असा प्रश्न त्यांना विचारेन हे जवळपासच्या कुणाला कल्पना नव्हती.
हं, हं, हं. <laughs>
परंतु नरभाऊ लिमयेने हसत हसत यशवंतरावांना सांगितलं, हा आमचाच वार्ताहर आहे, पण चांगल्या पद्धतीने काम करतो. मग चव्हाण साहेबांनी नाव, गाव, पत्ता वगैरे सगळं विचारून घेतलं.
हं, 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 हं. हं, हं.
आणि यशवंतराव चव्हाण त्यावेळेला रयत शिक्षण संस्थेचे पण अध्यक्ष होते.
बरं.
माझे वडील तिथं अजय सेवक होते, त्यामुळं त्यांनी विचारलं, त्यांचा तो मुलगा ना?
हं, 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 हं.
म्हटलं हो. हा सगळा विषय झाल्यावर ते जेव्हा निघाले तेव्हा त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि जाता जाता ते मला एवढंच म्हणाले की काही प्रश्न हे सुटत नसतात आणि काही प्रश्न हे सोडवायचे नसतात, पण श्रेष्ठींना जेव्हा एखादा प्रश्न सोडवायचा नसतो, कारण त्यांचा त्या बघण्याचा अँगल दोन्ही बाजूचा असतो आणि प्रश्नाचं उत्तर मिळावं अशी इच्छा करणारे एका बाजूचे असतात.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
त्यामुळं म्हणले आयोग नेमणं, चौकशी समिती नेमणं अशा पद्धती कराव्या लागतात, पण महाराष्ट्र कर्नाटकचा सीमा प्रश्न अत्यंत जटिल आहे, तो सुटणं अशक्य आहे, असं त्यांनी ठामपणे मला सांगितलं.
अ, सर, माझ्या ऐकिवात असं आहे की ज्यावेळेस अ, कर्नाटक आणि महाराष्ट्राचा सीमा प्रश्न चालू होता आणि तो अगदी टोकाला होता, त्या दरम्यान तिथलं वार्तांकन करण्याची जबाबदारी देखील तुमच्यावरती सोपवली गेली होती.
हां,
ते अनुभव नक्की कसे होते तुमचे त्या दरम्यानचे?
एकदा असं झालं की नरभाऊ लिमयेंना भेटायला मी विशाल सह्याद्रीत गेलो, तेव्हा तिथल्या आमच्या व्यवस्थापकांनी सांगितलं की ते नारायणपेठेमध्ये केसरीचं ऑफिस आहे, तिथं फार मोठी एक बैठक आहे, तिथं ते गेले.
हं, हं. हं. बरं.
आणि मी येणार आहे नरुभाऊंना माहिती असल्यामुळं त्यांनी तिथं निरोप ठेवला होता की रवींद्र बेडकीहाळ आले तर त्यांना तिकडं पाठवा म्हणून.
हं, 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 हं.
म्हणून आम्ही पत्ता शोधत तिथं गेलो. तेव्हा फार मोठे कम्युनिस्ट नेते, संयुक्त महाराष्ट्र समितीचे नेते, अशी सगळी मंडळी तिथं होती की ज्यांची नावं मी वृत्तपत्रात वाचत होतो, म्हणजे उदाहरणार्थ भाई डांगे, गोदाताई परुळेकर वगैरे अशी मंडळी तिथं सगळी आलेली होती, एस एम जोशी वगैरे.
हं. हं. उत्तर कधीतरी वाचलेलं असेल किंवा पाहिजे. हां. हं, हं. हं.
आणि तिथं त्यांनी आम्ही बघितलं, म्हटलं आता आपण परत जावं.
हं, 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 हं.
पण मनाशी असा निर्णय घेतला की आपण नरुभाऊंना कळवावं मी आलो आहे म्हणून.
हं, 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 हं.
तर आम्हाला त्यांनी आत बोलावलं आणि जयंतराव टिळकांची ओळख करून दिली. जयंतराव टिळक हे त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र समितीचे पुण्यातले प्रमुख होते, राज्यातले प्रमुख होते आणि आचार्य अत्रे सका सका पाटलाच्या विरोधात वातावरण तयार करण्याची जबाबदारी ज्या चार चौघांच्यावर होती त्यातले ते एक जयंतराव टिळक प्रमुख होते.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरं.
आणि मग त्यांची ओळख करून दिल्यावर ते म्हणले, तू कधी सीमा भागात गेलायस का? तर मी म्हटलं माझं गावच तिथं आहे बेडकीहाळ. अरे अरे वा छान म्हणले, तू असं कर, सीमा भागामध्ये जे आंदोलनं होती त्याचं वार्तांकन तू कर,
हं. बरं.
असा त्यांनी मला ती संधी दिली. त्यानंतर आम्ही गेलो, वार्तांकन केलं, तेव्हा लक्षात आलं की या प्रश्नाबद्दल दोन्ही राज्यातल्या लोकांची भावना अत्यंत टोकाची आहे, अत्यंत द्वेषाची आहे आणि अत्यंत तीव्र आहे. त्यामुळं आम्हाला तेव्हाच जाणवलं की हा प्रश्न सुटणं सहजासहजी शक्य नाही.
पण सर, आता ती परिस्थिती प्रचंड घातक होती, स्फोटक होती. कारण दोन्ही बाजूचे दोन्ही बाजूचे आंदोलक हे प्रचंड तीव्रतेने होते आणि तशा परिस्थितीत वार्तांकन करत असताना हल्ले होणं हे स्वाभाविक होतं. मग तशा परिस्थितीत वार्तांकन कसं करत असत तुम्ही?
वार्तांकन करताना मनात एक प्रकारची भीती वाटायची, कारण तिथं असं वातावरण होतं की महाराष्ट्रातला कोणताही नेता आला की ते दगडफेक करायची.
हं. हो.
हे दगडफेक अर्थात नेत्यांच्यावर होत होते, काही जण चप्पल फेकायचे, काही जण कांदे फेकायचे, म्हणजे इतकं ते कर्नाटकात वातावरण पेटलेलं होतं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे पत्रकार सुरक्षित असतील असं नव्हतं.
बरोबर.
आणि आम्हालाही तो एका गावामध्ये अनुभव तिथं आलाच.
हं, हं, हं.
तुम्ही काय वार्तांकन करणार आहे, तुम्ही हेच लिहिणार आहे ना की आमचा बेळगाव तुम्हाला मिळाला पाहिजे, पण तुम्ही हा विचार करा ना की बेळगाव आमचा पण का आहे, असा तुम्ही विचार करा, तुम्ही एकाच बाजूने का विचार करता, असं सुनावणारे सुद्धा आम्हाला तिथं लोक भेटले भेटले.
हं, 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 हं. हं, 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 हं. तिथे भेटत होते ते.
त्यामुळे संघर्षाचे प्रसंग आले. संघर्षाचा तिथून नरुभाऊंनी आम्हाला नेहमी सांगितलं होतं की संघर्ष हा पत्रकारितेला अटळ आहे आणि पत्रकारांनी तो संघर्ष झेलतच पुढे गेलं पाहिजे.
अगदी.
आणि एकदा असंच गप्पा मारत असताना नरुभाऊ म्हणले की पत्रकारिता करताना एक मूल्य लक्षात ठेव की press reporter is not only press reporter, he is social porter. म्हणजे सामाजिक ओझी उचलणारा हमाल हे आपलं स्वरूप असलं पाहिजे.
हां, मग.
फार मोठा अर्थ होता त्याच्यामध्ये की समाजाची जी ओझी असतात वेगवेगळ्या प्रश्नांची, दलितांची असतील, पदवीधरांची असतील, श्रमिकांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची किंवा सामान्य व्यापाऱ्यांची असतील, सगळ्यांची कुठे कुठे व्यथा असतील, त्याचं ओझं आपल्यावर घ्यायचं आणि ते वृत्तपत्रातून आपण मांडायचं, असा त्याचा अर्थ होता.
खरं आहे, खरं आहे. हं, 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 हं.
आणि मी माझ्या आयुष्यामध्ये ते निष्ठेने पाळलं.
अगदी. आपण पत्रकारांच्या उभारीसाठी किंवा पत्रकारांना संघटित करण्यासाठी, पत्रकारांना ऊर्जा देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेत असता आणि ही चळवळ एक वेगळी चळवळ तुम्ही चालवण्यासाठी महाराष्ट्रातून सक्रिय तुम्ही काम करता, खरं तर एक प्रमुख म्हणून काम पाहता. तर त्याबद्दल थोडंसं या मुलाखतीच्या निमित्तानं काय सांगाल?
पत्रकारितेत काम करताना असं लक्षात आलं की आमच्या ग्रामीण भागातला पत्रकार हा संघटित होणं जास्त गरजेचं होतं.
हं, हं, हं.
कारण मी पाहत होतो, मी पुण्यात राहत असल्यामुळं पुणे, मुंबई इत्यादी ठिकाणच्या पत्रकारांना एक वेगळा मान मिळायचा आणि मग ग्रामीण भागात कितीही पत्रकार चांगलं काम करत असला तरी त्याला मात्र मान सन्मान मिळायचा नाही.
हं, हं.
ही एक खंत मनामध्ये होती.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे मला अनेक पुण्यात काम करण्याच्या संधी उपलब्ध क देऊन झाले होते. इव्हन मगाशी जो मी तुम्हाला किस्सा सांगितला तो रके काडीकरांना माझं वार्तांकन इतकं आवडलं होतं की त्यांनी जाताना मला विचारलं की तू माझ्याबरोबर दिल्लीला चल, माझ्या कार्यालयात तुला पी आर ओ म्हणून घेतो.
हं. क्या बात!
पण ती ऑफर मी नाकारली, कारण मला दिल्ली, माझ्या वडिलांना मी विचारलं मी काय करू, तर वडिलांनी सांगितलं राजकारण हे आळवावरचं पाणी असतं, ते आज सत्तेत आहेत उद्या नसतील, तू दिल्लीत काय करशील पुढे.
खरं.
त्यामुळे मी गेलो नाही. आपलं विश्व आपण उभं करायचं म्हणून मी परत पत्रकारितेकडे वळलो.
हां, हां.
पण यात बघत असताना असं लक्षात आलं की ग्रामीण भागातला पत्रकार खरंच पोटतिडकीने काम करतो.
हं, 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 हं.
अगदी एकेका कार्यक्रमाला दोन दोन अडीच दिवस जातो, वार्तांकन करतो, त्यामुळे त्याला काय मिळतं, त्याला सुविधा काही मिळत नाही, म्हणून त्याला मानधन मिळत नाही.
बरं.
मग ह्यांचे जे प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न असतात.
बरोबर.
उदाहरणार्थ त्या पत्रकारांना कोणत्याही अधिकाऱ्याला भेटण्याची संधी, कुठल्याही मंत्र्याला भेटण्याची संधी, कुठल्याही सर्किट हाऊसला राहण्याची संधी माझ्या ग्रामीण भागातल्या पत्रकारांना मिळत नव्हती.
शंभर.
त्यासाठी एक त्यांना शासकीय अधिस्वीकृती म्हणून प्रेस ॲक्रेडिटेशन गव्हर्नमेंटचं कार्ड असतं, म्हणजे रा राजमान्यता असते, ते त्यांना मिळत नाही.
हं, हं, हं. राजमान्यता. बरोबर.
आणि असे प्रश्न लोकांच्या लक्षात आल्यानंतर मग आम्ही संघटना स्थापन केली, महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी, की ज्यामार्फत आम्ही बाळशास्त्रींचं स्मारक वगैरे उभारून दर्पण पुरस्कार हे कार्यक्रम सुरू केले.
हं. हं. हं, हं, हं.
आणि अंधारात राहून काम करणारे पण उजेडात कधी न येऊ शकणारे असे जे पत्रकार असतील त्यांना पुरस्कार देऊन मी महाराष्ट्रात त्यांना पुढं आणलेलं आहे.
हं. क्या बात!
आत्तापर्यंत अडीचशे पावणे तीनशे जणांना आपण पुरस्कार दिले गेल्या पस्तीस वर्षामध्ये, पण ते दूर कुठेतरी खेड्यापाड्यात काम करणारे त्यांनाच दिले, शहरातल्या पत्रकारांना आपण दिले नाही. त्याचं कारण असं की त्यांना अनेक मानसन्मान मिळतच असतात.
बरोबर आहे.
तो ज्याचं काम आहे ते आपण पुढं आणलं पाहिजे, या पद्धतीने ते करायला लागलो.
हं, हं.
आणि मग पत्रकारांना घरं मिळत नाही, पत्रकारांना स साप्ताहिक असेल तर कागदाचा प्रश्न आहे किंवा त्यांना जाहिरातीचा प्रश्न आहे शासनाच्या, अशा अनेक प्रश्न लक्षात आल्यावर महाराष्ट्र राज्य जिल्हा वृत्तपत्र संपादक सहकारी संघ ही या लहान साप्ताहिकांच्याकरता आपण संघटना मांडली.
हं, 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 हं. हं, हं. हं.
आणि मग कालांतरानं त्या कमिटीवर आपण गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्र शासन वृत्तपत्राला चारच जाहिराती देत होतं पूर्वी, एक पंधरा ऑगस्ट, एक सव्वीस जानेवारी, एक मे आणि दिवाळी, अशा जाहिराती देत होते.
बरं. हं, हं.
आणि तिथे एक संचालक होते, त्यांनी असा एक प्रस्ताव मांडला की आपण जे महापुरुष भा भारतामध्ये महाराष्ट्रात होऊन गेले त्यांच्या जयंती पुण्यतिथीला आपण जाहिराती शासनातर्फे अभिवादन म्हणून देऊया.
हं, हं. दिले.
असा जेव्हा विषय आला तेव्हा त्या कमिटीमध्ये असणाऱ्या जे पुणे मुंबईचे जे प्रमुख पत्रकार होते त्यांनी त्याला विरोध केला.
हं, हं.
की काय काय त्यांचं आपण त्यांना त्यांचं अभिवादन तुम्ही करायची काय गरज आहे शासनाने.
हं, हं, हं.
मी बाजू मांडली की शासकीय अभिवादन केल्यानंतर ती जाहिरात सर्वसामान्य शेताच्या बांधावर कष्टकऱ्यापर्यंत, श्रमिकापर्यंत जाईल आणि त्यांच्याकडे त्या आदराची भावना त्यातून निर्माण होईल.
हं, हं, हं. बरोबर.
त्यांची काही वेळेला आपण त्यांना आपण नुसतंच अभिवादन मंत्रालयात करून उपयोग नाही, लोकांच्या समोर सुद्धा तो नेता त्या रूपाने गेला पाहिजे.
हं, हं, हं. गेला पाहिजे. अगदी, अगदी.
कडाडून विरोध असूनसुद्धा माझा प्रस्ताव मंजूर झाला आणि त्याच्यामध्ये आज शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा फुलेंची पुण्यतिथी असेल, त्याला सगळ्याला जाहिराती सुरू करण्यामध्ये माझे सगळे प्रस्ताव सरकारनं मान्य केले आणि अगदी छोट्या छोट्या साप्ताहिकापासून ते मोठ्या दैनिकापर्यंत त्या जाहिराती त्यांना मिळू लागल्या.
हं, हं. क्या बात! क्या ते ते मिळू लागल्या.
इवन बाळशास्त्री जांभेकरांची सहा जानेवारीचा पत्रकार दिन त्याचीसुद्धा जाहिरात सुरू करायला आपण लावली आणि आज सगळ्या वृत्तपत्रांना त्याचा फायदा मिळाला.
निश्चितपणे. हं. क्या अ, सर, तुम्ही अगदी सत्तरच्या दशकापासून आजपर्यंत ही सगळी पत्रकारिता जवळून अनुभवत आहात. तर या पत्रकारितेतली जी झालेली स्थित्यंतर आहेत ती तुम्ही स्वतः अनुभवलेली आहेत. तर त्या स्थित्यंतरांबद्दल काय बोलाल, काय सांगाल या मुलाखतीच्या निमित्तानं?
पूर्वीची पत्रकारिता नाही म्हटलं तरी ध्येयनिष्ठ होती. याचं कारण स्वातंत्र्यपूर्व पत्रकारिता आणि स्वातंत्र्यानंतरची पत्रकारिता याच्यात फरक आहे.
हं. हं, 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 हं.
स्वातंत्र्याच्या आधीची पत्रकारिता ही चळवळीतली होती आणि त्यामुळं देशभक्ती ही प्रत्येकाच्या अंगात होती.
चळवळीची होती.
त्यामुळे प्रत्येक हां ते लेखणीतून ते व्यक्त करायचे.
अगदी त्या लेखणीतून ती येत होती. हो.
तशी त्यांना नंतरची जी पत्रकारिता आहे, पहिली दहा पंधरा वर्ष जी स्वातंत्र्यानंतरचं सुराज्य करण्याची जी धडपड होती, त्यात शासनाचे वेगवेगळे विभाग परिश्रमपूर्वक काम करत होते, त्यांची प्रसिद्धी होणं जास्त गरजेचं होतं.
हं, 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 हं. हो. गरजेचं होतं.
आणि एकदम आपण पारतंत्र्यातनं स्वातंत्र्यात आलो होतो, त्यामुळे आपलं सरकार, आपलं शासन आणण्यासाठी आपण प्रयत्न आहे.
हो, हो. आपलं काम आपल्यासाठी काय काम करतं हे पोहोचवणं गरजेचं होतं.
तर ते लोकांचं काम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने प्रसिद्धी विभाग सुरू केला आणि त्यावेळेला नेत्यांना यांना फारशी प्रसिद्धीची अशी फार हाव नव्हती.
हं, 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 हं. हं, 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 हं.
परंतु नंतर नंतर पत्रकारिता बदलत का गेली, तर उद्योग विश्व मोठ्या प्रमाणावर आलं आणि औद्योगिक विश्व महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आल्यामुळं त्या त्या कारखान्यांना आपल्या उत्पादनाची जाहिरात करणं भाग पडायला लागलं आणि तिथून खरं जाहिरातीचं युग आणि सहकार चळवळ मोठ्या प्रमाणावर वाढली, म्हणून त्यांच्याही जाहिराती परत वृत्तपत्रात येऊ लागल्या आणि मग ते जाहिराती देण्याच्या मिळवण्याच्या स्पर्धेतून ती पत्रकारिता त्या अंगाने जायला लागली.
हं, हं, हं. बरोबर. सुरू झालं. हं, हं. येऊ लागले. ती खऱ्या अर्थानं ती व्यावसायिक झाली असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
व्यावसायिक थोडीफार व्यावसायिक झाली, परंतु नंतर नंतर वृत्तपत्राने आपलं स्वरूप बदललं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पूर्वीची वृत्तपत्र ही न्यूज ओरिएंटेड होती आणि आत्ताची वृत्तपत्र ही ॲडव्हर्टाईज ओरिएंटेड आहेत.
अगदी.
म्हणजे अगदी सांगायला हरकत नाही की त्या त्या काळामध्ये ज्यांच्याकडं आम्ही आदर्श म्हणून पाहतो अशी वृत्तपत्रसुद्धा आत्ता उत्तम जाहिरात मिळते म्हणून पहिल्या पानावरसुद्धा पूर्णपणे जाहिरात छापून धंदा करतात, हे पाहिल्यावर जरा मन खट्ट होतं की हे असं बरोबर नाही.
हं, हं. खरं आहे.
पण आता त्याला इलाज नाही. आणि त्याच्याच बरोबर डिजिटल प्रिंट मीडियाच्या बरोबर डिजिटल प्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाला वाहिन्या आल्या, त्यांची स्पर्धा सुरू झाली, पत्रकारितेचं स्वरूप बदललं.
इलेक्ट्रॉनिक मीडियाही मोठ्या प्रमाणात यायला लागली. हां. हां.
परंतु हे सगळं बदललं तरी मला असं वाटतं की आपण समाजाचे प्रश्न कोणत्याही प्लॅटफॉर्मवर मांडत गेलो आणि त्याला आपण चांगल्या पद्धतीचं फॉलोअपचं स्वरूप दिलं आणि ते प्रश्न सुटतायत असं जेव्हा लोकांना कळेल तेव्हा पत्रकारितेचं मूल्य लोकांना खरं कळलेलं आहे.
अगदी निश्चितपणे.
अगदी अनेक प्रश्न पत्रकारांनी, म्हणजे मीच माझे सांगतो असं नाही, अनेक ठिकाणीच्या पत्रकारांनी आपले प्रश्न मांडलेले आहेत आणि म्हणून ते सुटत गेलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि म्हणून शासनाला आज पत्रकारांची जरब वाटावी, पत्रकारांचा दबाव वाटावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर बॅरिस्टर अंतुलेंच्या काळामध्ये त्यांच्याविरुद्ध लिहिणं म्हणजे एक प्रकारची शिक्षा असायची, परंतु त्यांचे भ्रष्टाचाराचं सगळं प्रकरण मुंबईतल्या पत्रकारांनी बाहेर काढलं.
हं, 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 हं.
तशा पद्धतीचं ग्रामीण भागातल्या पत्रकारांनी काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. मी माझं एक उदाहरण देतो. मी इथं काम करत असताना इथले एक आमदार होते, मी नाव घेत नाही त्यांचं, परंतु त्यांनी एक भ्रष्ट मार्गाने आपल्या मयत सासूच्या नावाने भूखंड मिळवला होता आणि ते फक्त मलाच माहिती होतं.
हं. हं, हं.
आणि ते माहीत असल्यामुळं मी त्याची स्टोरी केली. आणि मी ज्या लोकसत्ता वृत्तपत्रात काम करत होतो त्यांच्या संपादक माधव गडकरींना मी फोन केला की असं असं एक स्कोप, स्कोप म्हणजे पत्रकारितेतलं एक महत्त्वाचं गुप्त बातमी असते, हे असं असं मला मिळालं आहे आणि तो आमदार फार मोठा आहे, विधानसभेत त्याचा वाघ म्हणून उल्लेख आहे, त्यांच्या विरोधात ही बातमी आहे, ही जर लावली तुम्ही तर मला संरक्षण देणं हे तुमचं काम आहे.
हं. हो, हो.
माधव गडकरी हा अत्यंत निर्भीड संपादक असल्यामुळं त्यांनी सांगितलं काही हरकत नाही, पाठव. आणि ती बातमी आपण लोकसत्ताला पाठवली.
हं, हं, हं.
पाठवल्यानंतर लोकसत्ताने ती पहिल्या पानावर घेतली आणि त्याला अधिवेशन चालू होतं. अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने त्या बातमीचा आधार घेऊन प्रश्न उपस्थित केला आणि अशा तऱ्हेचं महसूल मंत्र्याकडनं घडलंय काय याची सगळी विधानसभेत उलटसुलट चर्चा झाली.
हं, हं.
तेव्हा इथंही सगळा गदारोळ झाला स्थानिक पातळीवर की एवढ्या मोठ्या आमदाराच्या विरोधात हा एक पत्रकार बातमी देऊ शकतो, हे सुद्धा इथं लोकांना कळून चुकलं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि त्याचा परिणाम असा झाला की शासनाला तो आदेश मागं घ्यावा लागला. हे खरं पत्रकारितेतलं यश आहे. परंतु त्यावेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी माझ्याविरुद्ध अब्रू नुकसानीचे दावे वगैरे करण्याचाही प्रयत्न केला, पण त्याला काही आपण घाबरलो नाही.
हं, हं, हं.
पण पत्रकारांनी उलट आचार्य अत्रे सांगायचे की जेवढे खटले तुमच्या विरुद्ध होतील तेवढे तुमच्या अंगावर दागिने आहेत, असं आपण समजायचं.
क्या बात!
पण हा झाला जरी भाग असला तरी आजच्या पत्रकारांना सुद्धा हे काम करताना भान राखलं पाहिजे की आपण समाजाचे प्रश्न खरंच मांडले पाहिजेत. आपण नेत्यांच्या पुढं किती उदो उदो करायचा, नेत्यांची प्रतिमा किती मोठी करायची, या नादामध्ये आपण मूळ प्रश्न अगदी गावातले जे असतात, अगदी साधे प्रश्न असतात, वीज असेल, पाणी असेल, रस्ता असेल, असे जे प्रश्न आहेत ते आपण पोटतिडकीने मांडले पाहिजे तरच ते सुटतील.
त्याला बगल नाही दिली पाहिजे. अगदी.
पण आज आपण एखादा प्रश्न जर हातात घेतला आणि तो रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट एखाद्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडे असेल आणि त्याचा जर त्या प्रशासनावर दबदबा असेल तर आपली बातमी लागणार नाही.
बरोबर.
परंतु आता हे जे नवं स्वरूप जे आलेलं आहे की न्यूज पोर्टल, वेब पोर्टल यांना आता चांगली संधी आहे की आखो देखा हाल.
हां. बरं.
आपण पूर्वी प्रश्न मांडताना आपल्याला एकतर पूर्वी सुविधा नसायच्या, म्हणजे टपालांनी जायचं दोन दोन दिवसांनी बातमी, नंतर टंकलिखित वगैरे तार आले, फॅक्स आले, आणि आता तुम्ही आत्ता काय घडलं हे दुसऱ्या मिनिटाला तुम्ही देऊ शकता.
हो, हो, हो. हो, हो, हो. फॅक्स आले, फॅक्स आले, फोनवरती आल्यानंतर अगदी ते प्रिंट होऊ शकतं किंवा दिसू हो, हो.
अगदी आता हे आस्था चॅनेल आहे, हे अनेक प्रश्न लगेचच दुसरीकडे जातात.
समोर येऊ शकतात.
त्यामुळं आता लोकांना असं वाटायला लागलं की आपण पत्र आपले प्रश्न पत्रकारांपुढे मांडले तर ते नक्की सुटतील.
अगदी.
हा जो आत्मविश्वास लोकांच्यात आलेला आहे तो जागृत ठेवण्याचं काम आपण पत्रकारांनी केलं.
धन्यवाद सर. खरं तर आज तुमचा खूप बहुमोल वेळ तुम्ही आमच्यासाठी दिला आणि आपले अगदी हा अनुभवाचा खजिना आमच्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल आस्था टाइम्सच्या वतीनं आपलं मनापासून धन्यवाद आणि आपणास खूप साऱ्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.